ही आमची सोनपरी, तिचे बिचारीला तंगडी तोडले.
कसं एकदम अं, सभ्य माणूस बनवून चाललाय.
लग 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 तुझे आहेत.
<laughs> पण गाडी नीट करून जायची आ तर टायरच पंक्चर होता आणि आज त्या सगळं बघायचं ना आधी.
शनी लागतो माझे.
आजची मंडळी सगळी गप्पा मारण्यातच बिझी आहे.
येस,
जिचा चॅनल आहे तिचं आपली चालली आपली
त्यांना त्यांना
मी आरामशीर
बडबड बडबड. हा, आणि लावलं आम्हाला कामाला.
हम्म. सांग नाव तुझं मामाला.
बघू कसं रिफ्लेक्शन टकलेचा. ई बाबू,
लक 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 लक. अरे, आउ, काय? आम्हाला लागलाय गाई ट्राफिक.
किती ती ट्रॅफिक आहे यार. खरंच शनी लागलाय आमच्या मागे.
आपण
अशी खिडकीतून बाहेर बघतात.
कोणाला बघतात?
कोणी दिसतंय का बघतो?
हम्म,
हा, येता जाता नुसता असाच, फक्त कोणी दिसला पाहिजे बस.
हा
असं वाटते बाटली तरी आपटावी टकल्यान.
चला
कोणचे?
आपण कुठे चाललोय, काय झालं?
टकला माणूस तुम्हीच छान एकटं इथं.
मग टकल्यान बोलला तर तुला टकला नाही.
ठरलं
मन माझ जुरला तुझं भावुक माझ.
तुझ माझं जुळलं.
आम्ही सगळेजण आलेलो आहोत शिव शिव समर्थ संग्रहालयामध्ये आणि इथे तुम्हाला दाखवते मी काय आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि रामदास स्वामी यांचं स्मारक. चला चला,
आमचा काढा, तुम्ही काढला आमचा काढा.
शकता हा पूर्ण प्लॅन आणि आम्ही सगळे भेटलेलो आहोत इथे.
ए रा.
मी आहे पनवेल साईडला शो मध्ये. तर फक्त ना मी इथे मी जीपे करतो, फक्त घेऊन साईडला ठेवायचा.
एम सी बी जीवन. सर, आता आपण आले आहोत जे एन पी टी उरण येथे श्री समर्थ श्री शिवसमर्थ स्मारक संग्रहालयामध्ये. तर कसं वाटलं तुम्हाला? म्हणजे आमच्या सर्वांच्या वतीने तुम्हीच सांगा एक्सपिरियन्स कसा होता.
खूप छान वाटलं. आणि अं, ज्यांना बोला की मराठा तितुका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा, असा संदेश देणारे समर्थ रामदास स्वामी ज्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्ण कारकिर्दीला आणि या जे एन पी टी परिसरामध्ये, उरण पनवेल परिसरामध्ये ज्यांनी ज्यांनी आपलं कर्तृत्व प्रस्तुत केलेलं आहे त्या सर्वांना या सुंदर अशा संग्रहालयाच्या माध्यमातून समाजासमोर, लोकांसमोर प्रेझेंट करण्याचं काम या संग्रहालयाच्या माध्यमातून केलेलं आहे. ज्यांनी ज्यांनी याच्यासाठी परिश्रम घेतलेले आणि ज्यांनी संकल्पना मांडलेली आहे असे आप्पासाहेब धर्माधिकारी आणि त्यांचे जे टीम आहे त्या सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देत आहोत. आणि अशाच पद्धतीच्या या संग्रहालयाच्या माध्यमातून अनेक व्यक्तींनी इथे यावं आणि या संग्रहालयाच्या माध्यमातून आपल्या ज्ञानामध्ये आणि आपल्या या परिसरातील महापुरुषांना नमस्कार करण्याचा प्रयत्न करावा. हे आजच्या या दिवशी जमिनीचा पैसा या टीमच्या माध्यमातून आम्ही सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करत आहोत.
धन्यवाद सर, खूप छान माहिती दिली.
धन्यवाद. Thank you, thank you.
आणि नक्कीच या, तुम्हा सर्वांना थोडक्यात का होईना खूप चांगली माहिती मिळेल. आणि आम्ही तर खूप एन्जॉय केलं, इतिहास पुन्हा जाण जाणवलं आणि खूप अ, अभिमान वाटतो की आपण आगरी कोळी समाज आपला शिवाजी महाराजांच्या काळापासूनच आहोत आणि खूप प्राऊड फील होतोय की आम्ही आगरी आहोत.
ते काय रे?
आम्ही आता लोकेशनवर पोचलोच आहोत आणि तुम्हाला आम्ही दाखवतो. वा वा वा, हे आहे श्री ठाणकेश्वर रंगमंच सावरखार. ओके, आणि लोकेशन बघू शकता तुम्ही. खूप हा हा तीन तासाची रनिंग करून आल्यानंतर आम्हा सर्वांचे गोड असे सुंदर असे चेहरे बघू शकता तुम्ही. तर आम्ही आलेलो आहोत दर्शनासाठी.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
अतिशय सुंदर असं मंदिर आहे.
डोळ्यात पाणी लावा, डोळ्यात पाणी लावा, अक्षता वा फुले वा. देवा चांगला म्हणजे रे प्रयोग उतरणार म्हणून.
पहिला प्रयोग आहे.
दुसरा पहिला केले ना कुठं तरी, एकदा केलेला ना तर नाही नाही.
साजूक साजूक दोन तीन पोरी आहेत तुमच्या सोबत, तुम्हाला काय वाटते का?
जरा तरी विचार करा.
बघ ना, अजिबात विचार नाही केला आम्हा पोरींचा. असं नाही करायचं हरक्या दादा. कोण आहेत तुम्ही? बघू जरा चेहरा दाखवा. कसा गपचूप खात बसल्यान बाबा, किती आयटम खाले बघा. वाटते का काय महेश सर, वाटते का जरा तरी?
जो आमच्या गाडीत येईल त्यांनाच.
अच्छा अच्छा प्रीती थांब थांब, जो यांच्या गाडीत येईल ना त्यांनाच देतात ते, आपल्याला नाही देत. शहाणे बरे ते. डायटिंग करणाऱ्या
मी नाही करणार.
हे मग तू समोसा तरी खा मग.
जाम भारी.
तेलकट असं गोड काहीच खात नाही.
अजिबात खात नाही आम्ही.
गाईज, आपण पाहतो जमिनीचा पैसा आणि याचे नाटकाची सुरुवात झालेली आहे आता.
हॅलो.
रंगमातीचा तू छंदवारीचा, शृंगार नारीचा हे भैरवा, सर्वात असा तू दुमदुमतो, तू गर्भकलेच्या अर्थात जन्मला. आवाज तुझा हा ध्यास तुझा.
We are ready. दादूस, दिनेश शेठ आणि मी संजीव. मेकअप बाकी? माझी झाली मेकअप बघा. सो आता आम्ही रेडी झालेलो आहोत आणि मेकअप चालू आहे. इथे आहे प्रणिता आणि हे आता आमचे मेकअप आर्टिस्ट. सो मी आता रेडी झालेली आहे. माझा कॅरेक्टर असा आहे आणि आता नाटक स्टार्ट होतोय आमचा. So best of luck, enjoy करूया. चालू आमचं नाटक चालू आहे. नाही, मी आहे सँडी अंकल सोबत आहे. Bye bye bye, take care. नवरीचे पप्पा. <laughs> सो आता आहे पॅकिंग आणि हे असे पास cameraman. Bye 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 bye, take care take care.
मला वाटलं नक्की येऊन तयार नाचते.
मला वाट मला वाटलं.
दादा, प्रवीण दादा
बॅग विसरून बॅग.
बॅग विसरले ना नेहमीप्रमाणे.
नाही ना, घरात बायको काही घेणार पण नाही. मग मी माझी गादी घेतली आहे, झोपून सकाळचे कोणी नेला ते नेला,
अरे त्या माखले ना सगळ्या
अरे
तर मागून ते सगळं. आता मला झोपायला दुसरं काही वेळ पण नाही ना. घरात गेलो तर बायको काही दरवाजा उघडणार नाही.
तसं सेम दिसता,
मग
वहिनीला फोन करायला लागल.
सेम दिसता.
मग मी आता माझं मेन त्याचे म्हणून मी हा माझं मेन गोष्ट बोलले चाललो
हॅलो आंटी, थांब, व्हिडिओ कॉल आले, व्हिडिओ कॉल आले.
चालू आहे. बाय दादा. पॅकिंग.
की आता आपल्याला एक्सप्रेस वेले जायचं. योच
सांगा ना, आजचा प्रयोगाचा एक्सपिरियन्स कसा होता?
आमचा लेखक सांगतील तुम्हाला.
आजचा प्रयोग जाम भारी बोला.
आवाज बघ.
आवाज गेला.
आवर्जून आवाज जास्त झाला, कमी नाही, जास्त झाला, कारण जास्त आनंद होला ना, मस्त झाला ना.
आवाज हा हा
प- प्रेक्षकांची साथ तर एकदम भारी होती
एकच नंबर.
ला सुंदर
आणि एंडिंग तर जबरदस्त झाली
हम्म.
हा
ना. जेवायला बी नॉनव्हेज बी भेटला, व्हेज बी भेटला, त्याच्यामुळं काही टेन्शनच नाही सगळा खाना पिणं.
दोन्ही भारी
प्रयोग अं, मस्तच झाला, एकच नंबर.
हो ना.
आता नेक्स्ट प्रयोग आपला आहे सत्तावीस ला
सत्तावीस ला.
आणि दणक्यात वाजवायचं सगळ्या वे सगळ्या येवाचा
सत्तावीसला आजच्या रात्री नाट्यगृह कल्याण येथे सगळ्या येवा जाव.
चार वाजता.
ना मजा जेवाचा बा.
येस, बाय बाय गाईज. नक्की या सत्तावीस तारखेला आम्ही वाट बघत आहोत तुमचे आणि प्रयोग चांगलाच होईल नेहमीप्रमाणे. तो बाय बाय गाईज.
हा, येस.
आणि आता आम्ही जातोय आमच्या आमच्या घरी.
खाना जीवाला खाना काही भरली की नाही का?
घरी वाजली किती माहितीये का?
तीन ना?
गाडी ती बतायच ना.
अ, याला शाहरुख बनवू आपले.
ओ my God, पावणे तीन वाजून गेलेले आहेत.
पावणे तीन. अजून आम्ही इकडे अर्धा तास तरी जाईल असं फिरता फिरता, आणि मग त्याच्यानंतर गाडीत बसतील, मग ते बाय बाय बोलता बोलता अजून एक तास जाईल
तेवढं जास्त माणसं येणार.
येस, मग आम्ही निघू.
आणि मग निघतील इथून.
असा असतो आमचा प्रयोग असल्यावर डे, म्हणजे रात्रीचा गा उरण.
गाव आणि सावरखार बघ गाव.
हा, आम्ही सावरकर. तर आज इथे होता दौरा आमचा.